ST bus व आयशरची समोरासमोर टक्कर, दोन जण जागीच ठार, 30 प्रवासी गंभीर जखमी. याबाबत सविस्तर वृत्त असं की काल दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4च्या सुमारास सिंदखेड राजाकडून जालनाकडे जाणारा आयशर क्रमांक MH 13 AX 2682 व विरुद्ध दिशेने येणाऱ्या बस क्रमांक MH 14 BT 4276 ही बस मालेगाववरून माहूरगडला जात असताना वकारी फाट्यानजीक त्याची समोरासमोर टक्कर झाली. अपघात एवढा भीषण होता की बस अक्षरशः वकारी फाट्याच्या साईडने चिरत नेली. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून त्यात एक शाळकरी मुलाचा समावेश आहे. मृतांमध्ये mehkar येथील पुरुषोत्तम पाटीलबा बाहेकर वय 59 वर्ष व सिंदखेड राजा येथील वैभव अशोक शेरकर वय 19 वर्ष यांचा समावेश आहे. वैभव नीटचे क्लासेस करत असल्याने दररोज जालना येथे ये जा करत असल्याचे समजते. या अपघातात जवळपास 30 प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जालना येथे पाठवण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच सिंदखेड राजा येथील लोकप्रतिनिधी व सिंदखेड राजा तहसीलदार दिवटे साहेब घटनास्थळी दाखल झाले व जखमींना मदत कार्य केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.